नमस्कार. गरजवंताचा श्वास, जरांगे पाटलावरचा विश्वास. वयाच्या एकोणसत्तरव्या वर्षापर्यंत अनेक नेते, अनेक संघटना, अनेक व्यक्ती पाहिले, पण महाराष्ट्राच्या इतिहासात न मॅनेज होता अहोरात्र परिश्रम करणारे manoj jarange patil यांचं करावं तेवढं अभिनंदन थोडं आहे. अत्यंत गनिमी काव्याने असेल, कठोर परिश्रमातनं, जिद्दीतनं, चिकाटीतनं एक जी फौज निर्माण केली ती गरजवंतांच्या विश्वासावर. कारण माणसाचा श्वास हा विश्वास असतो. श्वास संपला की मनुष्य संपलेला असतो. अनेक वेळा उपोषण करणं, मोर्चा काढणं, आंदोलन करणं आणि या ह्याच्यामध्ये अनेक आमिष प्रलोभनं दिली जातात. आम्हाला आठवत आहे, मुंबईकडे विराट मोर्चा निघाला होता. वाशी येथे मुख्यमंत्री शिंदे स्वतः आले आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या. पण त्यावेळानंतर सगळे सोयरे हा विषय राहिल्यामुळं जे गरीब आहेत, जे कष्टकरी आहेत, अशा मराठा समाजाच्या युवकांना न्याय देण्यासाठी, कारण विश्वासू असा देशमुख पाटील कुणीही नव्हतं. स्वतःची आमदारकी, स्वतःचं मंत्रिपद, स्वतःचं खासदारकी यावर विकले जाणारे सौदागर नेते असताना गोरगरिबांचा स्वप्नाचा सौदागर, कष्टकऱ्यांचा श्रम स्वप्नाचा सौदागर आणि गावागावात जे त्यांनी शक्ती निर्माण केली, ज्यामुळं मराठवाड्यात भाजप हे भुईसपाट झालं. लातूर असेल, बीड असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी manoj jarange पाटलांनी ज्या माणसाला छुपा पाठिंबा दिला किंवा जे सांगितलं होतं अशक्य ते शक्य करतील स्वामी, हे ज्या पद्धतीनं सांगितलं जातं, निश्चित जरांगे पाटील यांनी प्रचार करत असताना किंवा त्यांच्या नावावर प्रचार करत असताना ओबीसी विरुद्ध मराठा, पण ओबीसीमध्ये अनेक तुकडे तुकडे तुकडे, साळी माळी कोळी धनगर हटकर रेड्डी असे अनेक असताना manoj jarange patil शेवटपर्यंत लढत राहिले, लढत आहेत. आणि परवाच त्यांना जाऊन त्या ठिकाणी मंत्री महोदय असतील, राणा जगजितसिंह पाटील असतील, आम्हाला एक प्रश्न पडतोय की तुम्हाला हे करायचंच होतं तर लोकसभेच्या अगोदर का केलं नाही? जर बसत नव्हतं तर आता कसं बसवणार आहात? आणि उठ जा उठ गई, बैठ जा बैठ गई म्हटल्याप्रमाणे मी मी म्हणणाऱ्या नेत्याला अक्षरशः जागा करण्याचं कधी कधी पाहिल्यानंतर ज्यांच्याकडं देशमुख पाटील साखर कारखाने, शिक्षण संस्था, मेडिकल कॉलेज एवढं असताना सुद्धा पुन्हा मराठ्यांना आरक्षण कशासाठी हा प्रश्न विचारला जात असताना गरजवंत मराठ्यासाठी त्यांनी जे आंदोलन केलेलं आहे हा फार मोठा विजय आणि यासाठी दोन दिवसावर अधिवेशन होणार आहे. पण आम्हाला हेच कळत नाही की सुज्ञ जाणकार या ठिकाणी भाजप असेल, शिवसेना असेल, अजित पवार असतील, या सर्वच लोकांनी आणि त्यांच्या सहकार्याने जर व्यवस्थित वागले असते तर ही वेळ आली नसती. गावागावात रस्ता रोको झाला नसता, गाड्या फोडल्या नसत्या, प्रतापराव पाटील पडले नसते, डॉ आपले रेल्वे राज्यमंत्री दानवे पडले नसते, त्याचबरोबर पंकजा मुंडे पडल्या नव्हत्या. विषाची परीक्षा पिऊन करायची नसते तरी विष हे विष असतं म्हटल्यानसारखं की या ठिकाणी फार मोठा फटका आणि इजी आगीबरोबर खेळत असताना आगीला अंगावर घेतल्यानंतर आपण भस्म होणार आहोत हे जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. आणि या ठिकाणी भयभक्तीनं ओबीसीवर अन्याय होता कामा नये हे आम्हीही म्हणतो, जरांगे पाटीलही म्हणतात, पण मराठा समाज जो गरजवंत मराठा आहे त्या समाजाने आम्ही त्या समाजात सुद्धा कौतुक करतो की असं मधी कोणी फुटाफुटी किंवा काही झाली नाही. काही लोक असाही आरोप करतात की हे आंदोलन करण्यासाठी शंभर कोटी रुपये दिले, त्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजेत की निश्चित ज manoj jarange patil गावात गेलं घर नाही, रानात गेलं शेत नाही म्हणण्यासारखा, वाऱ्या वाऱ्यानं आलं आणि वाहटोळीनं उडून गेलं म्हणल्यासारखा माणूस हा देशाच्या इतिहासात, मराठा समाजाच्या इतिहासात आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पाहिले नाहीत, आम्ही संभाजीराजे पाहिले नाहीत, पण त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं गावागावात, रेणापूर असेल, अंबाजोगाई असेल, परळी असेल, घाटनांदूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, परंडा असेल, संभाजीनगर असेल, नांदेड असेल, भोकर असेल, गावागावात जाणं, सभा घेणं, उपाशी तापाशी फिरणं, बऱ्याच वेळा आजारी पडले, त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. पण हम होंगे कामयाब पुरा है विश्वास म्हटल्याप्रमाणे जो विश्वास संपादन केलेला आहे हे सोपं काम नाही, हे एरिया गबाळ्याचं काम नाही, हे सहजासहजी शक्य होत नाही. पण manoj jarange patil हे खऱ्या अर्थानं गरजवंत मराठ्यांचा श्वास आहे आणि म्हणूनच त्यांच्यावर विश्वास आहे. हजारो लाखो मराठा समाजाचे नेते झेडपी मेंबरसाठी फुटणारे, अध्यक्षपदासाठी बेईमानी करणारे, इकडून तिकडं कपडे बदलल्यासारखं पक्ष बदलणारे बघितले, पण manoj jarange एक साधा सुधा माणूस, एक man one man army. Manoj Jarange बोले आणि गरजवंत मराठा चाले, अशा प्रकारचं लोक खरं म्हणजे हा एक इतिहास आहे. आणि हा इतिहास आता आपण जर पाहिलं, डॉक्टर काळगे त्यांना भेटाय गेले, त्यानंतर आपले बीडचे खासदार भेटाय गेले, नंतर संभाजीनगरचे खासदार गेले, जालन्याचे खासदार गेले, नांदेडचे खासदार त्यांना भेटाय गेले. म्हणून भविष्यामध्ये बेईमानी करणाऱ्याचं इमान कधीही टिकत नसतंय, हे manoj jarange यांच्या आंदोलनावरून सिद्ध झालेलं आहे. आणि मुद्दही लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आणि खऱ्या अर्थानं एक मराठी गरजवंताचा मशिया म्हणून त्यांच्याकडे जर पाहिलं, आणि शेवटी जी शक्ती आहे, जी शक्ती, युक्ती, भक्ती ही सगळी योग्य पद्धतीनं विना मॅनेज होता, यात कोणी म्हणेल की मग शेवटी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच का विरोध केला? शेवटी त्यांनी ज्या पद्धतीनं हे आंदोलन केलं, निश्चित बऱ्याच लोकांना आमचं बोलणं आवडणार नाही, पण ओबीसीचं नेतृत्व करत असताना तुम्ही ओबीसीमध्ये अठरा पगड जाती वेगवेगळ्या पद्धतीनं जर करणार असाल तर तुम्हाला न्याय कसा मिळणार, हाही खरा प्रश्न आहे. म्हणून manoj jarange patil यांचं उपोषण संपलंय, सरकारने शब्द दिलाय, दोन तीन दिवसात त्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं निवडणुका विधानसभा काय होणार आहे किंवा काय नाही होणार, विकास महाविकास आघाडी राहणार का नाही राहणार, महायुती राहणार का नाही राहणार, यापेक्षा manoj jarange patil हा उद्या म्हणजे खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा रक्षक हा ठरणार आहेत. आणि त्यासाठी आपण सर्वांना सद्बुद्धी मिळो. ज्या पद्धतीनं निवडून आलेले खासदार त्यांना भेटाय गेले, निश्चित त्यांनी काही ठिकाणी चुका झाल्या, चुकीचे शब्द वापरले, तेही त्यांनी बोलून दाखवले. chhagan bhujbal असतील, टी पी मुंडे असतील, त्यांचे काही शत्रुत्व नाही. मला मी मागत असताना दुसऱ्याचं काढून द्या असं त्यांचं म्हणणं नाही. असो, आपण शुभेच्छा देऊया की सरकार लवकरात लवकर हा निर्णय घेऊ आणि खऱ्या अर्थानं manoj jarange यांनी लोकांचा श्वास आणि विश्वासावर जी वाटचाल केलेली आहे. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अशा प्रकारचे वेगवेगळे जनहिताचे व्हिडिओ, वेगळे जनहिताचं विश्लेषण ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.